ट्रॉफीचा वाद! मोहसीन नक्वी भारताला ट्रॉफी देण्यास तयार, पण ठेवली ही मोठी अट. ashia चषक 2025च्या अंतिम सामन्यात भारतीय संघाने पाकिस्तानचा पराभव करत विजय मिळवला. मात्र या सामन्यानंतर मैदानात ट्रॉफी स्वीकारण्यावरून मोठा वाद निर्माण झाला. भारतीय संघाने pakistan cricket बोर्डाचे अध्यक्ष मोहसीन नक्वी यांच्या हस्ते ट्रॉफी आणि पदक स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला. यानंतर नक्वी हे ट्रॉफी घेऊन हॉटेलमध्ये परतल्याचा दावा करण्यात येत आहे, ज्यामुळे टीम india ट्रॉफीविनाच भारतात परतली आहे. भारतीय cricket नियामक मंडळाचे सचिव देवजीत सैकिया यांनी संघाच्या भूमिकेचे समर्थन केले आहे. जो देश आपल्या देशाविरुद्ध युद्ध पुकारतो, त्याचे प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीकडून ट्रॉफी स्वीकारणे योग्य नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. यापूर्वी काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानी खेळाडूंशी हस्तांदोलन करणे आणि सामन्यापूर्वीचे फोटोशूटही टाळले होते. संपूर्ण जगासमोर झालेल्या या अपमानानंतर पीसीबी प्रमुख मोहसीन नक्वी यांनी अखेर ashia चषक ट्रॉफी भारताला देण्याची सहमती दर्शवली आहे. मात्र त्यासाठी त्यांनी एक मोठी अट ठेवली आहे. ट्रॉफी सादरीकरणासाठी पुन्हा एकदा एक समारंभ आयोजित करा, अशी त्यांची मागणी आहे. सध्या तरी भारतीय संघ आणि BCCI कडून असा कोणताही समारंभ होण्याची शक्यता कमी असल्याने ट्रॉफीवरून हा वाद आगामी काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे.